हाय फ्रेंड्स, मी मयुरी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण बनवणार आहोत gilkyachi bhaji एकदम सोप्या पद्धतीने आणि मस्त असा मसाला तयार करणार आहोत. एकदम झटपट तयार होतो आणि भाजी पण लवकर बनते आणि खायला पण तेवढीच मस्त लागते. आणि ही भाजी तुम्ही डब्यामध्ये पण देऊ शकता आणि घाई गडबडीच्या वेळेला पण ही भाजी तुम्ही बनवू शकता. मसाला आधी तयार करून ठेवायचा फ्रीजमध्ये, मग नंतर ही भाजी बनवायला घ्यायची. सकाळी संध्याकाळी कोणत्याही वेळेला तुम्ही खाऊ शकता. आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी गिलके घेतलेले आहेत आणि गिलके हे थोडे साईजला असे बारीकच घ्यायचे, म्हणजे असं जास्त जाड नाही घ्यायचे आणि थोडे लांब घ्यायचे, म्हणजे कसे आपल्याला ते लांब लांब कट करता येतात. आता हे स्वच्छ धुवून मी लांब कट करून घेते आणि ते तवा गरम करून घेतले आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला एक वाटीभर शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत आणि लो टू मीडियम हीटवरती हे भाजून घ्यायचे आहेत. आता थोडे भाजून झाले, थोडंसं मी त्याच्यामध्ये तेल टाकलं, कारण आपण इथे शेंगदाण्याची साल काढणार नाही, साल आपण तशीच ठेवणार आहे. आता याच्यामध्ये टाकून घेतल्या पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आणि ही पण आता मस्त परतून घ्यायचं. आणि आता याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या टाकून घेतल्या. हिरव्या मिरच्या नाही टाकायच्या असल्या तर स्किप करू शकता. आता हे थोडं मिक्स करून घेतलं मिरच्या टाकून आणि याच्यामध्ये थोडंसं मी आलं टाकून घेतलं आणि परत एकदा हे परतून घ्यायचं. म्हणजे मसाला तयार करताना एक एक वस्तू याच्यामध्ये ॲड करत जायचं. आणि आता याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घेऊया. कढीपत्ता मसाल्यामध्ये टाकला ना असा भाजताना की भाजी चवीला छान लागते. सर्व प्रोसेस जी आहे मंद गॅसवरतीच करायची. आणि याच्यामध्ये आता मी एक चमचा तीळ टाकून घेतले. तीळ टाकल्यामुळे भाजीला अशी एक वेगळी चव येते आणि मस्त हे परतून घेतलं. साधारण आपल्याला हा मसाला परतवायला तीन ते चार मिनिट लागतात, कारण शेंगदाणे छानपैकी आतून भाजले गेले पाहिजे. आता मसाला आपला इथे भाजला गेलेला आहे, तुम्ही बघू शकताय. आणि आता आपल्याला मसाले लागणार आहेत ते बघूया. इथे घेतले लाल तिखट, धनिया पावडर, हळद, गरम मसाला, गोडा मसाला आणि थोडंसं मीठ घेतलेलं आहे. भाजलेला मसाला आणि हळद मीठ वगैरे सगळं टाकून असा हा मसाला आपण इथे तयार केलेला आहे. पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही, सुक्काच मसाला तयार करायचा. आणि हे बघा अशा पद्धतीने मी गिलके कट करून त्याच्यामध्ये हा मसाला भरून घेतला आणि मस्त लांब लांब गिलके घ्यायचे, म्हणजे त्याच्यामध्ये छान असा मसाला पण भरता येतो आणि त्याच्यामध्ये बिया पण कमी असतात. आणि आता पॅन गरम करून घेतला, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया गरजेनुसार. थोडंसं मी याच्यामध्ये आता जिरं टाकून घेतलं, जिरं छान फुललं, त्याच्यामध्ये आता कांदा टाकून घेतला, थोडीशी कोथिंबीर पण टाकून घेतली आणि हे परतून घ्यायचं. एक मिनिटभर छान हा कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे, जेणेकरून कांदा हा कच्चा लागणार नाही.
आणि आता आपण तयार केलेले गिलके याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. आणि मी जो मसाला तयार केला होता त्याच्यामध्ये थोडासा मसाला मी साईडला ठेवलेला आहे, म्हणजे शिल्लक राहिला होता. आणि आता हे सर्व गिलके मी पॅनमध्ये टाकून घेतले आणि आता हे आपल्याला हलक्या हाताने परतून घ्यायचे आहेत. छान एक मिनिटभर आपल्याला हे परतून घ्यायचे आहेत, म्हणजे गिलक्याची जी स्किन आहे ना ती थोडीशी चेंज झाली पाहिजे तेलामध्ये. आणि आता आपला जो मसाला होता राहिलेला थोडासा तो पण आता मी याच्यामध्ये टाकून घेते. थोडासा मसाला मी साईडला ठेवणार आहे, कारण माझ्या मिस्टरांना आवडतो हा असा मसाला खायला, त्यामुळे मी थोडासा साईडला ठेवला याच्यामधला. आणि मसाला टाकून आता परत आपण हे परतून घेऊया. छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि तुम्ही बघू शकता इथे मसाला पूर्ण गिलक्यामध्ये जसाचा तसाच आहे, अजिबात बाहेर वगैरे आलेला नाही. आणि गिलके टाकल्यावर पण मिनिटभर हे परतून घ्यायचं. आता एक मिनिट झालेला आहे, हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि जे मोठे गिलके असतात ते मध्यभागी ठेवायचे केव्हाही भाजी शिजवताना. आणि तुम्ही बघू शकता मस्त गिलक्यांचा किती छान असा रंग दिसतोय आणि आणि सुगंधही तेवढाच छान येतोय. तर आता हे परतून झाले आणि याच्यामध्ये मी आता अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलं. जर तुम्हाला जास्त रस्सा करायचा असेल तर तुम्ही पाणी वाढवून टाकू शकता, पण मला इथे थोडासाच रस्सा करायचा आहे, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलं. मोठे मोठे गिलके जे आहे ते मध्यभागी ठेवले, जे जास्त बारीक आहेत ते साईडला ठेवले. आणि या पाण्याला आता मस्तपैकी एक उकळी येऊ द्यायची. याच्यावरती थोडीशी कोथिंबीर पण मी आत्ताच टाकून घेतली आणि गॅस एकदम स्लो करून घेतला. आणि याच्यावरती झाकण ठेवून आता ही भाजी आपल्याला पाच ते सहा मिनिट मस्तपैकी शिजवून घ्यायची आहे. याच्यावरती मी थोडंसं पाणी पण ठेवलं होतं झाकणावरती. पाणी ठेवायच्या आधी मी परत एकदा मिक्स करून घेतलं, कारण मसाला खाली लागला का ते बघून घेतलं. आणि झाकण ठेवून आता हे पाच सहा मिनिट मी शिजवून घेते. शिजवल्यावर तुम्हाला दाखवते. आता पाच ते सहा मिनिट झालेले आहे. भाजीला मस्त अशी उकळी आलेली आहे. रंग पण तुम्ही बघू शकताय, गिलके पण मस्त असे शिजलेले आहेत आणि भाजीचा सुगंध तर खूप छान मस्त येतो, एकदम अप्रतिम. आणि खायला एवढी छान लागते ना ही भाजी, म्हणजे बनवली ना पूर्ण भाजी संपली. माझ्या मुलांनी तर खूप आवडीने खाल्ली आणि खूप पटकन पण ही भाजी होती. तुम्ही बघितलं असेल, गिलके फक्त आपल्याला कांद्यामध्ये परतून घ्यायचे आहेत आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून द्यायचं, पाच ते सहा मिनिट शिजवून घ्यायचं. तुम्ही बघू शकता किती मस्त असे गिलके शिजलेले आहेत. मसालाही घट्टसर झालेला आहे मस्त असा.
आणि भाजीमध्ये तेलाचं प्रमाण पण आपण एकदम मोजकंच टाकलेलं आहे. मस्त आता वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आणि तुमच्या आवडीनुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त करून ही भाजी तुम्ही माझ्या पद्धतीने एकदा बनवून बघा. तुम्ही कशा पद्धतीने बनवता ते पण कमेंट्स करून नक्कीच सांगा. आजची रेसिपी जर आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स नक्की करा आणि आपल्या चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूया अशाच एका मस्त अशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.